नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. Vishnu Vaman Shirwadkar तथा तात्यासाहेब शिरवाडकर हे मराठी भाषेतील अग्रगण्य कवी, लेखक, नाटककार, कथाकार व समीक्षक होते. त्यांनी कुसुमाग्रज या टोपण नावाने कविता लेखन केले. ते आत्मनिष्ठ व समाजनिष्ठ जाणीव असणारे मराठीतील महत्त्वाचे लेखक मानले जातात. वि स खांडेकर यांच्यानंतर मराठी साहित्यात ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते दुसरे साहित्यिक होते. त्यांचा जन्म दिवस हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. कुसुमाग्रजांचा जन्म पुणे येथे झाला. कुसुमाग्रजांचे वडील वकील होते. वकिलांच्या व्यवसायासाठी ते पिंपळगाव बसवंत या तालुक्याच्या गावी आले. कुसुमाग्रजांचे बालपण तेथेच गेले. कुसुमाग्रजांना सहा भाऊ आणि कुसुम नावाची एक बहीण होती. एकुलती एक बहीण सर्वांची लाडकी म्हणून कुसुमचे अग्रज म्हणून कुसुमाग्रज असे नाव त्यांनी धारण केले. तेव्हापासून शिरवाडकर कवी कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखले जाऊ लागले. नाशिक येथे त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. बी एची पदवी मिळवल्यानंतर काही काळ त्यांनी चित्रपट व्यवसायात पटकथा लिहिणे, चित्रपटात छोट्या भूमिका करणे अशी काही कामे केली. यानंतर सोबत, स्वराज्य, प्रभात, नवयुग, धनुर्धारी अशा विविध नियतकालिकांचे वृत्तपत्रांचे संपादक म्हणून त्यांनी काम केले. एकोणीसशे तेहतीस साली त्यांनी ध्रुव मंडळाची स्थापना केली. अनेक सामाजिक चळवळीत सत्याग्रहांमध्ये सहभाग घेतला. पुढील काळातही त्यांनी नाशिक जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत केली. पत्रकारितेच्या निमित्ताने मुंबईत आल्यावर शिरवाडकरांना मुंबई मराठी साहित्य संघाचे डॉक्टर अ ना भालेराव भेटले. मराठी रंगभूमीचा सुवर्णकाळ संपून ती मृतप्राय होऊ नये म्हणून झटणारे भालेराव यांनी कवी शिरवाडकरांना नाटके लिहिण्यास प्रवृत्त केले. केवळ कवी असलेले वि वा शिरवाडकर बघता बघता एक यशस्वी नाटककार झाले. चंद्रशेखर आझाद उर्फ चंद्रशेखर सीताराम तिवारी हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक क्रांतिकारी होते. रामप्रसाद बिस्मिल यांच्या मृत्यूनंतर हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन म्हणजेच एच आर ए या क्रांतिकारी संघटनेची हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन म्हणजेच एच एस आर ए या नवीन नावाखाली पुनर्बांधणी केली. त्यांना भगतसिंग यांचे गुरु मानले जाते व ते एच एस आर ए संघटनेचे प्रमुख होते. चंद्रशेखर आझाद यांचा जन्म तेवीस जुलै एकोणीसशे सहा रोजी मध्य प्रदेशातील सध्याच्या अलीराजपूर जिल्ह्यातील भावरा या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सीताराम तिवारी आणि आईचे नाव जगरानी देवी असे होते. त्यांचे पूर्वज उत्तर प्रदेशातील कानपूर जवळच्या बदरका या गावात राहत असत. जगरानी देवी या सीताराम यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्यांच्या पहिल्या मुलाच्या जन्मानंतर ते भावरा गावी स्थलांतरित झाले. त्यांचे प्राथमिक शिक्षण भावरा गावातच झाले. मात्र नंतर आईच्या इच्छेनुसार ते वाराणसी येथील संस्कृत पाठशाळेत गेले.
डिसेंबर एकोणीसशे एकवीस मध्ये गांधीजींनी सुरू केलेल्या असहकार आंदोलनात तेव्हाच्या पंधरा वर्षे वयाच्या चंद्रशेखरने सहभाग घेतला होता. त्यासाठी त्यांना अटक देखील झाली होती. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी अलाहाबाद मधील अल्फ्रेड पार्क येथे राजगुरू हे जेलमध्ये असताना त्यांच्या आईला आर्थिक मदत व्हावी यासाठी ते एका क्रांतिकारी सहकार्याला भेटण्यासाठी गेले असता एका अज्ञात खबऱ्याने इंग्रजांना त्यांची वार्ता दिली. इंग्रजांनी मैदानाला वेढा घातला. चंद्रशेखर आझाद व इंग्रजांमध्ये गोळीबार झाला. त्यांनी एक हाती गोळीबारामध्ये तीन इंग्रजांना ठार मारले. मात्र त्यांच्या जवळील बंदुकीच्या गोळ्या संपल्यामुळे शेवटच्या गोळीने त्यांनी स्वतःला मारून घेतले. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्या मैदानाचे नाव चंद्रशेखर आझाद मैदान असे करण्यात आले. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोन रोजी गुजरातमधील गोध्रा स्थानकातून निघालेल्या साबरमती एक्सप्रेस ट्रेनला उन्मादी जमावाने आग लावली. या भीषण आगीत एकोणसाठ लोकांचा मृत्यू झाला. अहमदाबादकडे जाणारी साबरमती एक्सप्रेस नुकतीच गोध्रा स्थानकातून निघाली असताना कोणीतरी साखळी ओढून ट्रेन थांबवली आणि त्यानंतर दगडफेक केल्यानंतर ट्रेनच्या एका डब्याला आग लागली. ट्रेनमधील लोक हे अयोध्याहून परतलेले होते. या घटनेनंतर गुजरातमध्ये धार्मिक हिंसाचार उसळला आणि मोठ्या प्रमाणात जीवित व मालमत्तेची हानी झाली. परिस्थिती इतकी बिघडली की तत्कालीन प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांना जनतेला शांततेचे आवाहन करावे लागले. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून वर्तमान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कार्यरत होते.